नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांचं आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण नमो किसान महासन्मान निधी योजनेचे 3 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आता सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागली ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याची. तर मग मित्रांनो, आता खरोखरच आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरित होणार आहे का आणि तो केव्हा होणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ हा सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. आणि हो मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित नवनवीन योजनांचा लाभ हा तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण नमो महासन्मान निधी योजनेचे 3 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आता आपल्या लवकरात लवकर नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता हा वितरित होणार आहे. खरं तर मित्रांनो, आतापर्यंत आपण PM किसान निधीचे 17 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आपण ऐकलेलंही असेल की PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याबरोबरच आपल्याला नमो महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा वितरित होणार होता, परंतु काही कारणास्तव आपल्याला फक्त PM किसान सन्मान निधीच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेले आहेत आणि नमो किसान निधीचा चौथा हप्ता हा लवकरात लवकर वितरित होणार आहे. खरं तर मित्रांनो, याची तारीख अगोदरच निघून गेलेली आहे, परंतु काही कारणास्तव किंवा आता विधानसभेची जी निवडणूक आलेली आहे तर या विधानसभेच्या निवडणुकीमुळे आपल्या सर्व शेतकरी बांधवांना लवकरात लवकर हा हप्ता मिळेल अशी शक्यता आहे. खरं तर मित्रांनो, यासाठी 90 लाख शेतकरी म्हणजे नमो महाकिसान सन्मान निधीसाठी 90 लाख शेतकरी हे पात्र आहेत आणि या 90 लाख शेतकऱ्यांना एकूण 3600 कोटी रुपयांचा निधी हा नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्यासाठी वितरितही करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता या नमो किसान महासन्मान निधी योजनेसाठी जे 90 लाख शेतकरी हे पात्र असणार आहे, तर यासाठी तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचे जो लाभ मिळत होता, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीच्या 17 हप्त्यांचे पैसे हे त्यांच्या खात्यावरती वितरित झालेले आहे, तर असे शेतकरी फक्त नमो किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र ठरणार आहे. तर यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे हेही जाणून घेऊया. मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमची KYC करणं हे गरजेचं आहे असून लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा अदर शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, कारण आपण आता सर्रास पाहत आहोत की लँड शेडिंग असेल किंवा अदर शेडिंगचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणावरती आपल्या खेडेगावांमध्ये दिसून येत आहे. हा प्रॉब्लेम तुम्ही जर सॉल्व्ह केलेला असेल आणि तुमची महत्त्वाची म्हणजे सर्व शेतकरी बांधवांनी KYC केलेली असेल आणि तुम्हाला PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये वितरित होत असेल, तर तुम्ही सर्वजण नमो किसान महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र असाल. तर मित्रांनो, यासाठी जे शेतकऱ्यांनी या अगोदरही हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे असे सर्व शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत. आणि या शेतकरी बांधवांची संख्या ती म्हणजे 90 लाख शेतकरी यासाठी पात्र असून या 90 लाख शेतकऱ्यांना एकूण 3600 कोटी रुपयांचा निधी हा शासनाकडनं मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, आता खरोखरच नमो किसान महासन्मान निधी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तर तो हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार आहे? तर हा हप्ता आपल्याला जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच हा हप्ता मिळणार आहे. खरं तर असं ऐकायला मिळत आहे की जुलै महिन्यामध्ये 5 जुलै रोजीच हा हप्ता किंवा 5 जुलैच्या अगोदरच हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहे. कारण आता विधानसभेची निवडणूक पाहता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या योजनेची रक्कम ही शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा केली जात नाही. त्यामुळेच विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वीच सरकारकडनं शेतकरी बांधवांना या योजनेचा हप्ता हा वितरित केला जाईल. कारण सर्व शेतकरी बांधवांना आता बी बियाण्यांसाठी खर्च हा येत असतो आणि यासाठी शासनाकडनं या योजना राबवल्या जातात. तर मग सर्व शेतकरी बांधवांना या योजनेचा मोठ्या प्रमाणावरती फायदाही होणार आहे. तर मित्रांनो, आता असं पाहायला मिळत आहे की जुलै महिन्यामध्येच आपल्याला चौथा हप्ता आणि पाचवा दोन्ही हप्ते विधानसभेच्या निवडणुकीमुळे एकत्र येण्याची पूर्ण 100% शक्यता आहे. म्हणजेच आपल्याला नमो किसान महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याचे 2000 आणि पाचव्या हप्त्याचेही 2000 असे एकूण 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.